उडवा प्राची, उडवा. बाई, काही नाही येत ग, डोंबलं बाई, काहीच येत नाही हा. काही शिकवलं का नाही त्या आईने? म्हणजे
तुम्हालाच येत नाही, कुठे उडू नाही राहिले.
काय उडू नाही राहिले तुम्हाला? उडू काय पतंगावर बसू का तुम्हाला? हा.
ओ वहिनी, मला उडवायला चालले का तुम्ही? तुम्हाला स्वतः तर येत नाही उडवाता.
अहो, मी तुम्हाला नाही म्हणले, मी पतंगला म्हणले. नीट ऐकत जा. आंघोळ करता करता पाणी गेलं असेल का?
माझ्याने गेलं पाणी, तुम्हालाच बोलले.
काय बोलले मी तुम्हाला? मी तुम्हाला कशी भांडू?
उडवाता नाही येत. तुम्ही उडवून दाखवा.
वहिनी, उडीत का हवेत? बसू का या पतंगावर?
बस, उडविते तुम्हाला.
मला मला उडीत हवंय तुम्ही?
हा.
कशावर बसता, मांजवर का पतंगावर?
पतंगवर बसा, उडविते तुम्हाला वर.
मग मी काय ना म्हणून उडी उडी जा, उडी उडी जा, उडती पतंग को उडी उडी जा.
उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो.
हे, गेली वहिनी भुर. <laughs> वहिनी इथं आहे, खाली आहे. प्राची लोटला बरं झालं, गेली वहिनी आहे ना. लवकर गुलाबजामुन काय दहावी याचे वहिनीचे आहे ना.
वहिनी, तुम्हाला पतंग उडवता नाही येत काय? उडवा ना.
मला येतो उडवता, मला किती काय भारी येतो उडवता पतंग, माहितीये का?
उडवा ना. उलटी कोणी उडवली?
हो, तुम्ही कधी पतंग उडवता का नाही? मी ना, मी लहान होते का, अशी 10-20 पतंग काटायची मी, माहिती का तुम्हाला?
तुम्ही तुम्ही उडवत जा.
काय उडायचं तुम्हाला? उडू काय हवे?
पतंग उडवा तुम्ही.
पतंग उडवा तुम्ही, या ना इकडं, वा ना. का ते कोपऱ्यात घुसता नाही तर बसा. हा, उडवा ना, धरू लागा मला. काय येतं काय माहित तुम्हाला डोंबलं. धरा हा, आता कसं पतंग आहे ना. Bye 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 bye. तुम्ही ये ना प्राची मला.
तुम्हाला काही येत नाही, मला बोलता काही येत नाही म्हणून.
मला काय येत नाही? अशी 100 पतंग कापत होते चालता फिरता मी पण. पोरग कशाला पसंत करीना, हिलाच कुणी कुणी पसंत करीना. हा?
मी नाही तुमची तशी वाट बघत जशी तुम्ही माझ्या लग्नाची बघता.
अहो, मी तुमच्या लग्नाची कशाला वाट पाहू हा?
तुम्ही माझ्या लग्नाचीच वाट पाहता.
मग कधी करता लग्न तुम्ही? तुम्ही तर लग्न करायचा पत्त्या, 100 पाहुणे येऊन गेले. हा, एका पोरग पसंत पडा ना तुम्हाला, जा तरी एकदाच्या.
काय म्हणलं वहिनी, काय म्हणलं?
कुठं काय म्हणलंय? म्हणलं पोर आहे ना तुम्हाला पसंत करते, तुम्ही लय भारी हिरोईन दिसायला आहे ना.
हायच आहे.
हा हा, काय काय माहित तुमच्यात.
हायच आहे.
आणि हे पतंग कितीला घेतला तुम्ही?
20 रुपयाला घेतला, 20 रुपयाला.
पर्स मधलेच पैसे घेतले असते ना शेवटी माया काढून तुम्ही.
माझे घेतले.
तुमचे घेतले? कुठं कामाला जाता का तुम्ही?
माझ्या भावाचे.
मग काय?
माझ्याच भावाचे घेतले. दे इकडं पतंग.
तुम्हाला माझा लय काटा आहे ना, भावाला म्हणायचं ना लग्न कशाला केलं, राहायचं होतं ना तसंच बिना लग्नाचा.
म्हणले होते त्याला.
म्हणले होते त्याला, तुम्हाला नाही संसार होऊन द्यायचं तुम्ही आमच्या.
आणि दोघांचे भांडणं लावून देतात आहे ना.
हा, मी तुमचे भांडण लावून देते, तुम्हीच भांडता माझ्या भावाला.
मी भांडत तुमच्या भावाला? तुम्ही आहे, तुम्ही आमच्या मध्ये मध्ये करायला दुसऱ्यापणा आहे ना.
हा. वहिनी, लय नका बोलू तुम्ही. माझ्या भावाला फोन लावून सांगू का?
सांगा सांगा, काय करेन तुमचा भाव? हा, काय करेन?
तो तिकडे आहे म्हणून तुम्ही फायदा घेताय का माझा?
तुमचा काय फायदा घेतला मी? नुसतं बोलला तर फायदा. हा, तुम्ही मला मारायला धावता भाऊजाईला, ते चला तर तुम्हाला आहे ना धावण्यात आलं की काय बनवून नाही दिलं का वहिनी?
मी माझ्या भावाला फोन करून सांगू का तुमचं नाव?
आणि काय करीन भाऊ सांगा.
सांगतेच आता.
तुम्हाला गुलाबजामुन खाऊ घालीन ना रात्री मी, विकत आणून खाऊ घालीन बाय, घरचे पण नाही बाई. मग बस का, रागू नका का बिर्याणी खाऊ घालू?
हा, जाऊ.
पा माझी नणंदला खाय मग तिला खायला दिलं का लगेच गार.
काय बोलले, काय बोलले?
काय कुठं काय म्हणले मी? म्हणलं बिर्याणी आवडत तुम्हाला?
हा, मग आवडते.
आवडते ना? कशी बनायची बिर्याणी मग?
भारी.
भारी. अजून लॉलीपॉप, चिकन पॉप, कोणचं कोणचं पॉप आवडतं बरं तुम्हाला?
हा हा. Chicken lollipop, biryani.
<laughs> बाकाची डकाय आली. काय म्हणा लॉलीपॉप?
हा.
मग घालीन असा भारी खाऊ घालीन ना, कुठं पाहिला होता का नव्हता का, कधी खाल्ला होता का नव्हता, असा बनवीन.
खाल्लं होतं का नाही म्हणजे काय? तुम्ही काय मला पिसाळलेले समजू राहिले का?
अहो पिसायली नाही म्हणत मी तुम्हाला, तुम्हाला काही बोललं का उलटच लागत, उलटच लागत.
तुम्ही बोलल्या खाल्लं होतं का नाही, मी खाऊन बसले. माझा भाऊ मला मरणाचा चारा आहे.
तुमच्या भावासाठी पैसे तुमच्याकडं भावाकडं आहे ना, दोघांसाठी आहे ना, माझ्यासाठी सगळं झालं, पेटलं टेकलं शेकलं तुमचं आहे ना. माझ्यासाठीच काही नाही. कधी साडीला पैसे मागितले का पैसेच नाही माझ्याकडे, बहिणीने मागितले.
मग हे साड्या कोणी घेऊन दिल्यात?
ही साडी ना माझ्या माहेराहून आणलेली, माहेराहून.
हा, माहिती मला मस्त.
नुसतं जळायचं काम करायचं नंदावर आहे ना, जळतात जातात.
नका सांगू.
आणि पाय ड्रेस काय भारी घेतला भावाने तुमच्या.
घेईनच, माझा भाव आहे.
भाऊ तुमचा आहे ना, म्हणजे मा कोण नाही का? म्हणजे माय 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 कोणचं नाव?
मग हे कोणी घेतलं, हे कोणी घेतलं मग?
मग आता तेच तेच काढायचं काय? 17 वेळा ही साडी घेतली, ही साडी घेतली.
आणि त्या कपाटात काय आहे मग?
कपाटात आहे ना, कपाटात माझ्या साड्या नाही आहे त्या.
मग कुणाची?
माझ्या आईची साड्या आहे, माझ्या बहिणीने दिलेल्या साड्या आहे मला. हा
हा, मला माहितीच नाही जसं.
काय माहिती, तर जळायचं काम आहे बाई. ननंद कधी जाईन कधी होईन बाई जाळ. काय बघू राहिल्या?
काय म्हणलं, काय म्हणलं?
मी म्हणलं कधी म्हणजे म्हणजे असं नाही का जाळ्यात मस्त अटक्या ननन, म्हणजे नाही का असं तुम्हाला एखादा प्रेम करणारा, लव करणारा भेटला पाहिजे. आहे का नाही प्राची? खरं आहे का खोटं आहे? तुम्ही किती सुंदर दिसताय, तुम्ही किती सुंदर दिसू राहिला. आणि तुमच्यासाठी ना तुम्हाला असं सरप्राईज दिला मी, कोणची भाऊजाई देणार नाही. तुमच्यासाठी ना 40-50 पतंग आणले, 40-50.
कुठं आहे तो?
कुठे दाखवू का? चला दाखवते. ये पा किती पतंग घेतले तुम्हाला, पाहिलं का? हा तरी वहिनीचा डांगणवाडा किती किती रे, 20-20 रुपये म्हणलं. पहा बरं, 40-50 पतंग आणले मी तुम्हाला. मी तुम्हाला कधीच खडूसवाणी करीत नाही माहिती का, पण तुम्हालाच वहिनीचा काटा लोकांना सांगता गावभर डिंडोरा पिटीता, माझी वहिनी अशी, माझी वहिनी तशी आहे ना. सैकडं नाक, सैकडं नाक नाही ठेवलं प्राची तुम्हाला खरंच ना.
चला उडवाय.
कसं आहे पतंग पा, किती मोठं पतंग आहे पा, किती भारी. पाहिलं का? या पतंग आहे ना 40 रुपयाला आहे प्राची.
द्या मग मला एवढं.
अहो, सगळे तुम्हाला आणले मी. मग भारी ना?
भारी.
पा पा पा, तिकडे कसे हवेत लोक पतंग उडते पा. पाहिलं का किती? अय्यो बाप रे बाप.
आपली पतंग हवेतच जाईल पण.
मला घालता का हवेत आता? हे गोळा करा बरं तुम्ही एक खटी हे करा आता. दिवसभर खेळा पतंग. आता हे ना उद्याच्याला काय ठेवा, आज उडवलं ना दोन तीन, हे उद्याच्याला काय ठेवा. आणि तुमच्या बर्थडेच्या टायमाला ना असं सरप्राईज देईन ना तुम्हाला, विचारूच नका. असा मोठा केक घेईन गड्यात, एवढाच केक घेईन एवढाच.
नाही घेतलं तो?
घेतला तर कितीची पाहिजे, कितीची पाहिजे घेतला तर?
बघू ना.
गरम. काय म्हणले?
पाहू ना घेतात का नाही.
घेते का नाही पाहा ना मग तुम्ही. असा भारी केक घेईन ना प्राची, कोणाचा होता का नव्हता, कधी खाल्ला होता का नव्हता, असा केक घेईन मी तुम्हाला. बाई महिने ना बाई, लय चांगली बाई, लय मस्त आहे. आणि आता ऐका, घरी जाऊन आहे ना आपले भांडे पाडलेले आहे, थोडी मला मदत करू लागा.
हा.
करताना?
झाडावर चढवायचं आधी.
झाडावर काय चढवलं तुम्हाला?
हा, केक घे.
अहो, झाडावर नाही चढवलं प्राची मी. झाडाचा भांड्याचा आणि याचा आणि त्याचा काय संबंध आहे? काय संबंध सांगा बरं. वेवेल कुणी घेतले? मीच घेतले का नाही? कुणी घेतले?
तुम्हीच घे.
माझेच पैशाचं घेतलं ना?
हम्म.
तुमचा भाऊ देतो का पैसे? नाही ना?
नाही.
चला मग जाऊ मग घरी, काहीतरी बनवू आपण. हे पतंग घ्या हातात, चला. मग असा भारी स्पेशल चहा करून बाकी स्पेशल.